नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 31, ज्यामध्ये आपण महिला व बाल विकास विभाग भरतीमधील जे आपलं आवडतं पद आहे मुख्य सेविका व परीक्षिका या पदाकरिता आपण परिपूर्ण TCS pattern आधारित गणित व बुद्धिमत्ता या विषयामधील आपण काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या व्हिडिओच्या मागील पार्ट देखील आपण गणित व बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, तांत्रिकी घटक व इंग्लिश ग्रामरवरील परीक्षाभिमुख आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहिलेले आहेत. जर तुम्ही त्या व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला या खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न पाहिलेले आहेत. आणि TCS जे आहे तुम्हाला ह्या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारत असते, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव व तुम्हाला माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे. सध्या सुरू असलेली आपली जी BMCची एक्झाम आहे ती देखील TCSच घेत आहेत आणि त्या TCSच्या ज्या एक्झाम्समध्ये BMCच्या आपली जी BMC माहिती पुस्तिका होती ती खूप फायदेमंद ठरलेली आहे, कारण का बऱ्याच विद्यार्थ्यांना BMC माहिती पुस्तिकेमधून अनेक प्रश्न विचारण्यात आले होते, ज्याची की रिव्ह्यू आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील दिलेला आहे. आणि तुम्ही BMCचे आपले जेवढे काही व्हिडिओचे कमेंट बॉक्स आहेत ते देखील तुम्ही ओपन करून पाहू शकता. तर त्या अनुषंगाने आता आपण TCSसाठी जे आपलं आवडतं पद आहे मुख्य सेविका परीक्षिका यासाठी देखील आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न रेग्युलरली आपण घेत आहोत, त्यामुळे कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस करत जाऊ नका. तर पाहूया आपल्याच्या या भाग 31 मधील गणित व बुद्धिमत्ता या सेक्शनवरील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला असा आहे की पुढील संख्या दिलेली आहेत आपल्याला आणि ज्या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे त्या ठिकाणची आपल्याला जी की पुढे येणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. तर मुख्यतः पाहिलं तर जे आपला मुख्य सेविकाचा अभ्यास आहे त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही सब्जेक्ट इन्क्लूड आहेत. TCS जास्तीत जास्त रिजनिंगच हा विषय त्यामध्ये येत असतं, परंतु या परीक्षेसाठी गणित व बुद्धिमत्ता हे दोन्ही टॉपिक्स दिलेले आहेत, त्यामुळे दोन्ही टॉपिक्स आपल्याला करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणचे आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न सोडवता वेळेस सर्वात प्रथम आपल्याला संख्या पाहून घ्यायची असते की जो संख्याचा क्रम आहे तो कोणत्या प्रकारचा या ठिकाणी दिल्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो संख्याचा क्रम आहे या ठिकाणी 4, 9, 16, 25, 36 आणि 49 व त्या पुढील जी येणारी संख्या आहे ती आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. तर यामध्ये आपल्याला अगदी सोपा प्रश्न आहे, कारण का या ठिकाणी लॉजिक वगैरे लावण्याची अजिबात गरज पडणारी नाही आहे, कारण का अशा प्रकारचे सोडवता वेळेस प्रश्न आपल्याला सर्वप्रथम या दोन्ही संख्यामधला फरक जो आधी सुरुवातीला जाणून घ्यायचा असतो, त्यामध्ये का गुणाकार, भागाकार, बेरीज कोणत्या प्रकारची क्रिया घडून येईल किंवा ते संख्या कोणत्या संख्येचे वर्ग आहेत का, वर्गमूळ आहेत का, घन आहेत का, घनमूळ आहेत का, हे आपल्याला पाहून घ्यायचं असते. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की स्पष्टली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की प्रत्येक संख्या जी आहे कोणा ना कोणा संख्येची जे की वर्गसंख्या आहे. जसं की आपण 2 4 जर पाहिलं तर 4 जो आहे जे की 2चा स्क्वेअर बनणार आहे. ती जे 9 जी आहे पुढची संख्या ती जी आहे जे की 3चा स्क्वेअर हा 9 होत असतो. पुढची संख्या जी आहे जे की 4चा स्क्वेअर हा 16 होणार असतो. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी पाहून मिळते की या ठिकाणी क्रमवारीनुसार या ठिकाणी जे आहे वर्गसंख्या बनत आहे. त्यामुळे अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला जी पुढील येणारी संख्या आहे क्वेश्चन मार्कची जी की आपण शोधू शकतो. तर या ठिकाणी पाहू शकता 2चा वर्ग जो की 4 आहे, 3चा वर्ग 9 आहे, 4चा वर्ग 16 आहे, 5चा वर्ग 25 आहे, 6चा वर्ग 36 आहे, तर 7चा वर्ग 49 आहे, 7 7 49. तर त्या नंबर समोर 7च्या पुढे येणारी संख्या कोणती आहे तर ती आहे 8. 8चा स्क्वेअर किती होणार, 8 8 64. म्हणजे की आपल्या ऑप्शन नंबर कितीमध्ये दिला आहे या ठिकाणी, जे की ऑप्शन नंबर अ मध्ये, जे की या ठिकाणी याचं हे उत्तर होणार असेल. असं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारची प्रश्नांची आहे जी की उत्तरे काढू शकता. फक्त माइंड आपलं क्लेम ठेवायचं जेव्हा आपण रिझनिंग किंवा बुद्धिमत्ता सेक्शन सोडवतो. आणि परीक्षेमध्ये तुम्ही लक्षात ठेवून घ्या, जे आता BMCचे अनालिसिस तुम्हाला सांगायचं झालं तर त्यामध्ये मॅथ आणि रिझनिंगचे क्वेश्चन इझी येत आहेत, परंतु GK GS question खूप सारे अवघड येत आहेत, ज्यामध्ये करंट अफेअर्सवर सर्वाधिक भर दिला जात आहे. त्यामुळे जो आपली ICDS exam असेल त्यामध्ये देखील या प्रकारचा स्वरूप आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे आपले GK GS section तुम्हाला जर ही परीक्षा क्रॅक करायची असेल, जर तुम्हाला या पदावर लागायचं असेल, रुजवायचं असेल, तर तुम्ही आपले GK GS section अजिबातही चुकून विसरू नका, कारण का त्यामध्ये आपण चालू घडामोडी ही कालपासून आपली सिरीज जी आहे जी की सुरू केलेली आहे, ती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणारी असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 2 असा आहे. प्रश्न दुसरा, खालील आकृतीत त्रिकोण किती आहेत ते सांगा. तर खालील आकृतीमध्ये त्रिकोण किती आहे ते ओळखायचं आहे. खाली आपल्या या ठिकाणी एक चौरस्कृती आकृती दिलेली आहे आणि यामधले आपल्याला जो की त्रिकोण या ठिकाणी शोधायचे आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवते वेळेस एक आपला सूत्र या ठिकाणी वापरावं लागणार आहे या प्रकारच्या याच्यामध्ये, आणि जो सूत्र आहे ते मी तुम्हाला सांगेल, पण त्यासाठी सर्वात प्रथम आधी मी तुम्हाला एक रफ कागदावरचे सूत्र लिहून सांगणार असेल. तर तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षेमध्ये रफ कागद देखील एक्झाम सेंटरवर उपलब्ध करून दिलं जातं. जर तुम्ही फर्स्ट वेळेस ही एक्झाम देत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी पेन, रफ कागद, पिण्याचे पाणी हे सर्व व्यवस्था त्या ठिकाणी एक्झाम सेंटरवर TCS द्वारे केलेली जाते. तर अशा प्रकारे जेव्हा त्रिकोणी आपल्याला त्रिकोण शोधायला सांगतात किंवा अशा प्रकारे तुम्हाला चौकृती आकृती जर पाहायला त्या ठिकाणी मिळाली तर या प्रकारच्या प्रश्नांमध्ये सोडवते वेळेस एक सूत्र आहे, जे की सूत्र काय आहे ते लक्षात ठेवून घ्या तुम्ही, ज्यामध्ये 8 गुणिले एकूण चौरस, 8 गुणिले एकूण चौरस अधिक मधल्या रेषेची दुप्पट, मधल्या रेषेची दुप्पट हे जे आहे याचं सूत्र आहे, जे की तुम्ही कधीही कुठेही जे की लक्षात ठेवून घ्या. म्हणजे कधीही कुठे असा प्रश्न आला तर तुम्ही एकदम क्विकली या सूत्रामध्ये ह्या चौरसाची किंवा त्रिकोणाची मांडणी करून एकूण त्रिकोण तुम्ही अगदी सेकंदामध्ये ते शोधू शकता. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे की 8, जे का 8 हे फॉर्म्युला बेसिकच आहे, तर एकूण चौरस यामध्ये एकूण किती चौरस आहे, तर यामध्ये एकूण जी चौरसांची संख्या किती आहे तर ती आहे 4 आहे. प्लसला प्लस घेऊ, मधल्या रेषेची दुप्पट, तर मधल्या रेषा याच्यामध्ये किती आहेत तर 1, 2 आणि 3. तर मधल्या रेषेची दुप्पट या ठिकाणी म्हटलं आहे, तर 3 रेषा आहेत त्याचा आपण दुप्पट करू, म्हणजे 3 गुणिले 2 हे दुप्पट होणार असेल.
समजा या ठिकाणी 3 आहेत, याच्या पुढे जर एक रेषा असली असती तर त्या ठिकाणी 4 रेषा म्हणजे की 4 गुणिले 2, जे की मधल्या रेषा किती पण असो त्याला आपल्याला या ठिकाणी दुप्पट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला डायरेक्टली याची मांडणी करून घ्यायचं आहे. जसं की 8 गुणिले 4 जर केला आपण तर 8 चौक 32 होणार असतं. त्यानंतर प्लस 3 दोन्ही 6, तर या दोघांची आपल्याला पुढे बेरीज करून घ्यायची आहे. तर 32 प्लस 6 म्हणजेच की या ठिकाणी किती 38. तर यामध्ये जे आहे एकूण त्रिकोण किती आहे, तर यामध्ये एकूण त्रिकोण 38 त्रिकोण होणारे असतील, जे की आपलं ऑप्शन नंबर क या ठिकाणी बरोबर उत्तर होणार असेल. ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. थोडक्यामध्ये तुम्हाला काही फॉर्म्युले असतात ते देखील अप्लाय करून त्याची उत्तरे तुम्हाला काही सेकंदामध्ये काढता येतात. तर या प्रकारच्या जो त्रिकोण किंवा तुम्हाला चौकोन शोधण्यासाठी त्या ठिकाणी प्रश्न विचारला जातो किंवा अशा प्रकारे तुम्हाला डायग्राम आली परीक्षेमध्ये आणि जे की तुम्हाला खूप अवघड वाटते की यामध्ये त्रिकोण किती आहेत, कसं शोधायचं, जर तुम्ही एक एक करून असं शोधत गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी खूप वेळ लागणार असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ते कन्फ्युजिंग असतं, तुम्हाला अचूक पद्धतीने त्या ठिकाणी त्रिकोण शोधता येत नाही. जर तुम्हाला परीक्षेमध्ये या प्रकारचा ट्रायंगल आला तर या प्रकारच्या ट्रायंगलमध्ये मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की यामध्ये खूप सोप्या पद्धतीने आपल्याला शोधता येतं. जसं की डायरेक्टली जेवढे काही या ठिकाणी त्रिकोण बनत त्याला नंबर द्यायचा असतं 1, 2 आणि 3 प्लस यांच्या या ठिकाणी बेरीज करून घ्यायची असतं आणि जे फायनल उत्तर असतं आपलं, जसं की या ठिकाणी 3 2 5 आणि 1 6, म्हणजे की यामध्ये 6 त्रिकोण आहेत ते आपल्याला डायरेक्टली सांगता येते. हे पण या प्रकारच्या त्रिकोणामध्ये असतं. या प्रकारचे त्रिकोण जर तुम्हाला शोधायचं झालं तर या प्रकारचं तुम्हाला सूत्र त्या ठिकाणी वापरावं लागणार असतं. हे एक तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कन्फ्यूज न होता खूप सोप्या पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवता येतात आणि चांगले गुण त्या ठिकाणी आपल्याला सिक्युअर करता येतात. त्यामुळे जास्त कन्फ्युजन व्हायचं नसतं. तसंच अनेक महिला भगिनी कमेंट्स करत होत्या की सर जे तांत्रिक घटक आहे ICDS ते आम्ही कुठून कव्हर करायचं, तर त्यासाठी आपली ई बुक आहे. तुम्हाला आपली ई बुक जर घेतला तर तुम्हाला कोणतं बुक्स वगैरे घेण्याची गरज पडणार नाही. आणि आपण ICDS, पोषण अभियान, संगणक, योजना, कायदे, धोरण हे आपण सर्व आपल्या ई बुकमध्ये कव्हर केलेलं आहे तांत्रिकीच्या. जर घेतलं नसेल तर आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते लगेच मिळवून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ताचे प्रश्न आणि टेस्ट सिरीज प्लस ई बुक्स दोन्ही पण आहे. टेस्ट सिरीजमधून तुमचा सराव होईल तर ई बुक्समधून वाचन होईल, त्यामुळे ते अगदी परफेक्ट आहे तुमच्या तयारीसाठी. जर तुम्हाला ही परीक्षा क्रॅक करायची असेल तर आपलं स्टडी मटेरियल हे नक्की वापरा. मी तुम्हाला 12 मेसेज सांगत असतो प्रत्येक वेळेसच. त्यानंतर पाहू आपला जो पुढील प्रश्न आहे, जो की प्रश्न क्रमांक आपला तिसरा पुढचा प्रश्न. तर पुढचा प्रश्न देखील अगदी सोपाच आहे, परंतु थोडं या ठिकाणी आपल्याला लॉजिकली काही पद्धती आपल्याला समजून घ्यायच्या असतात या प्रकारच्या प्रश्नामध्ये. चला ते पण तुम्हाला मी सांगणारच आहे. तर या ठिकाणी आपल्याला काही अल्फाबेटिकल वर्ड दिलेले आहेत, त्यानंतर आपल्याला जो की संबंध ओळखून पुढच्या अल्फाबेटिकल वर्डमधला आपल्याला संबंध या ठिकाणी शोधायचा आहे. तर काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, BDFH ज्या प्रकारे JLNP शी संबंधित आहे त्याच प्रकारे RCFJ संबंध शोधा. तर जो यांचा संबंध आहे तोच संबंध जो आहे की पुढच्या जो की ह्या सिरीजमध्ये आहे तर तो आपल्याला शोधायचा आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवत्या वेळेस मी तुम्हाला लास्ट टाइम व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अशा प्रकारचे जेव्हा तुम्ही प्रश्न सोडवता त्यावेळेस आपल्याला अल्फाबेटिकल वर्ड्स हे आपल्या माइंड्समध्ये कॅल्क्युलेट असणं आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही रिझनिंगचे या प्रकारचे प्रश्न सोडवता तर तुमच्याकडे सर्वात प्रथम म्हणजे तुमच्या रफ कागदावर या प्रकारे तुमच्याकडे परिपूर्ण ABCD A to Z पर्यंत लिहून असणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण का या प्रकारचे प्रश्न फक्त या प्रकारच्या जे की ABCDच्या याच्यावरच डिपेंड असतात आणि तुम्हाला त्याच प्रकारे त्या ठिकाणी सोडवायचं असतं. तर मी या ठिकाणी माझ्या रफ कागदावर मी या ठिकाणी लिहून घे जो सहसंबंध आहे. पहिला काय म्हटलेला आहे या ठिकाणी BD H BD FH BD FH बरोबर कसा संबंध आहे यांचा, तर JLNP हा यांचा संबंध आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे RC, पुढे म्हटलं आहे RC पुन्हा FJ. तर या ठिकाणी याचा क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे की आपल्याला याचा सहसंबंध ओळखायचा आहे. तर अगदी सिंपल आहे. तर सुरुवातीला आपल्याला जे आहे या दोघांमध्ये कोणत्या प्रकारचा फरक आहे ते आपल्याला शोधून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बी आणि जे मध्ये काय फरक आहे किंवा डी आणि एल मध्ये काय फरक आहे, एफ आणि एन मध्ये काय फरक आहे आणि एच आणि पी मधला जो फरक आहे या ठिकाणी शोधून घ्यायचा आहे. तर थोडक्यामध्ये आपण नंबर सिरीजचा जे यामध्ये जास्तीत जास्त जो की फरक असतो तर बी पासून जेचा क्रमांक कितवा आहे आपल्याला या ठिकाणी शोधून घ्यायचा आहे. तर आपण बी ला सोडू एक, जे की आपण सी पासून काउंट करू 1 2 3 4 5 6 7. तर 7 संख्या सोडल्यानंतर जे की 7 शब्द सोडल्यानंतर जो की 8वा क्रमांक हा जेचा आहे, म्हणजे की इंडिफरन्स यामध्ये 7चा आहे. तर त्यानंतर डी आणि एल मध्ये देखील हाच डिफरन्स आहे का तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहावा लागणार असेल, कारण का हा जर डिफरन्स सेम निघाला तर पुढचा जो पॅटर्न आहे तो सेम फॉलो होणार असतो. तर डी आणि एल मधला आपण त्यानंतर समोर पाहू, एक आपण सोडू 1 2 3 4 5 6 7 7 आणि 8वा येणारा आपला एल आहे, म्हणजे की डी आणि एल मध्ये देखील हा सेम पॅटर्न फॉलो झालेला आहे. तर एफ आणि एन मधला आपल्याला गॅप शोधता वेळेस तोच पॅटर्न फॉलो होणार असेल, तुम्ही पाहून घ्या 1 2 3 4 5 6 7 आणि 8वा आपलं एन आलेला आहे, म्हणजे की एफ आणि एन मध्ये देखील तोच, म्हणजे की 7 7चा डिफरन्स वर्ड्स यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एच आणि पी मध्ये तो देखील सेमच 7चाच या ठिकाणी फॉलो झालेला असेल, 1 2 3 4 5 6 7 आणि 8वा पी आलेला आहे, म्हणजे की या ठिकाणी 7 7चा डिफरन्स या ठिकाणी गॅप झालेला आहे. तर आपण आता हाच गॅप जो या ठिकाणी डिफरन्स ठेवून सोडलेला पुढचा वर्ड आहे तोच आपण यामध्ये आता फॉलो करणार. तर आर पासून आपल्याला जो पुढची संख्या येणारी असेल ते आपण शोधू, जे की 7 गॅप आणि 8वा आपला फायनल वर्ड. तर आर पासून पाहू 1 2 3 4 5 6 7 आणि 8वा जो आहे आपला झेड आहे, म्हणजे की या ठिकाणी झेड आपण काउंट करू. त्यानंतर सी पासून 1 2 3 4 5 6 7 आणि 8वा जो आहे आपला के आहे, आपण के काउंट करू. त्यानंतर एफ पासून 1 2 3 4 5 6 7 आणि एन पुढचा जो आपला एन येणार असेल, आणि जे पासून आपण पाहू त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 आणि पुढचा जो आहे आर, म्हणजेच की फायनल या ठिकाणी आपल्याला ZKNR हे आपल्याला सापडलेलं आहे, म्हणजे की फायनल उत्तर. तर ऑप्शनमध्ये आहे का ते आता आपण पाहून घेऊ या ठिकाणी.
तर जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो की ZKNR, तर ZKNR हे आपल्याला ऑप्शन नंबर क मध्ये पाहायला मिळत आहे, म्हणजेच की आपलं ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर अशा प्रकारचे जे प्रश्न असतात फक्त तुम्हाला काही सिरीजचा नंबरिकलचा वापर करून अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही याच्या प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही शोधू शकता. तर तुम्हाला 20 पैकी 20 बरोबर तुमचे प्रश्न आणायचे असतील तर आपलं जे स्टडी मटेरियल आहे, आपलं टेस्ट सिरीज वगैरे बुक असतं, त्याचा तुम्ही भरपूर सराव जर केलात या उर्वरित दिवसांमध्ये तर तुम्हाला 100% सांगतो तुम्ही चांगले गुण या परीक्षेमध्ये नक्की आणू शकता. तर ऑप्शन नंबर क याचं उत्तर होणार असेल.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असेल. त्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती हे स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
ज्या महिला भगिनीने आपलं स्टडी मटेरियल जे आहे सॉफ्ट कॉपीचं ते घेतलं नसेल तर सेलरशी नक्की कॉन्टॅक्ट करून मिळवून घ्या. TCS pattern आधारित आपलं सर्व काही त्यामध्ये कव्हर करण्यात आलेलं आहे. तर पाहू आपण आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक चौथा असा आहे आपला पुढचा. तर थोडक्यात कॅलेंडरवरील प्रश्न आहे आपला पुढचा, जो कॅलेंडरवर आपला इंटरेस्टिंग टॉपिक होता. लास्ट व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं होतं थोडक्यात. तर पाहू तुम्हाला याचं उत्तर शोधता येईल का माझ्या पहिलं. तर प्रश्न काय पहा, 3 मार्च 2004 हा दिवस तर सोमवार असेल, या दिवशी सोमवार असेल, तर 3 मार्च 2011 या दिवशी कोणता वार असेल सांगा. तर आपल्याला या ठिकाणी थोडक्यामध्ये वार शोधायचा आहे. तर रफ कागदासाठी मी हेच कागद वापरणार. तर सुरुवातीला काय म्हटलेलं आपल्याला या ठिकाणी 3 मार्च 2004, तर कोणता वार आहे या ठिकाणी? तर या वार ठिकाणी जो आहे तो आहे सोमवार. 3 मार्चला सोमवार होता. तर त्या ठिकाणी 3 मार्च म्हणजे की सेम तारीख आहे आपल्याला, तर सेम तारीखला 2011 आहे, परंतु या ठिकाणी तोच वार शोधायचा आहे. तर यामध्ये अगदी सोपा प्रश्न आहे. तर या ठिकाणी फक्त इयर आपल्याला काउंट करायचे आहेत, दिवस या ठिकाणी नो काउंट करायचे आहेत. म्हणजेच की डायरेक्टली या ठिकाणी सेम सेम तारखा दिलेल्या आहेत या ठिकाणी म्हणल्यासारखं आपल्याला फक्त या ठिकाणी इयर काउंट्स करायचे आहे. तर अगदी सोपं आहे. तर 2004 पासून ते 11 पर्यंतच्या याच्यामध्ये लीप वर्ष किती येतात ते आपल्याला पाहून घ्यायचं आहे. तर 2004 पासून ते 11 पर्यंत फक्त एकच लीप इयर येतो, जे की 2008 हे साल. आणि लीप इयर म्हणजेच काय, तर 366 दिवस, म्हणजे की त्यामध्ये एक दिवस हा वाढीव असणारा असतो. तर या प्रकारचे प्रश्न सोडवते वेळेस मी लास्ट टाइम तुम्हाला सांगितलं होतं की फक्त जर दिवसा सेम येत असतील, म्हणजे तारखा 3 मार्च 3 मार्च 2 मार्च 2 मार्च किंवा 1 एप्रिल 1 एप्रिल अशा तारखा जर सेम येत असतील तर त्यामध्ये आपल्याला हे तारखा आपल्याला फक्त मिस करून टाकून द्यायचे असतात आणि जे इयर्स आहेत इयरलाच फक्त आपल्याला जी पुढची प्रोसेस करायची असते. म्हणजेच की काय पुढची प्रोसेस, तर 2011 मधून आपल्याला 2004 हे मायनस करायचं आहे. म्हणजेच किती येईल, 2011 मधून 4 गेल्यास फक्त 7 येणार असेल, तर 7 दिवस हे होणारे असतील. प्लस त्यामध्ये एक लीप वर्षामध्ये आलेलं आहे, जे की 2008 हे एक लीप वर्ष आहे, म्हणून एक आपण या ठिकाणी लीप वर्ष ॲड करून घेतो. लीप वर्ष म्हणजे काय, तर 365 दिवस हे आपले कॉमन असतात, तर 366 दिवस हे लीप वर्षामध्ये असतात. कशामुळं, तर लीप वर्षामध्ये फेब्रुवारीमध्ये 28 दिवस असतात, जे की विदाऊट लीप इयरमध्ये, आणि जेव्हा लीप इयर असतो त्यावेळेस जे आहे 29 दिवस असतात. फक्त हेच फरक आहे यामध्ये. आणि यामध्ये 2008 हे साल परिपूर्ण काउंट झालेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी एक दिवस वाढलेला आहे, म्हणून प्लस या ठिकाणी लीप इयरचा एक दिवस घेतलेला आहे. म्हणजे की टोटली काय, तर 8 दिवस या ठिकाणी वाढणारे असतात. म्हणजेच काय, सोमवारपासून आठवा दिवस, सोमवारपासून पुढचा आठवा दिवस हा येणारा जो आहे, जो की 3 मार्च 2011चा असणारा असेल. तर सोमवारपासून आठवा दिवस कोणता असेल, तर सोमवार ते सोमवार हे 7 दिवस होणारे असतील, प्लस त्यामध्ये एक दिवस वाढवा म्हणजेच की मंगळवार. तर मंगळवार हा पुढचा दिवस असणारा असेल. अगदी सोपं होता का नाही प्रश्न? जर प्रश्न आवडत असतील तुम्हाला तर लाईक करा. ऑप्शन नंबर क मध्ये या ठिकाणी आपल्याला मंगळवार पाहायला मिळणारा असेल. तर 3 मार्च 2011 दिवशी, सॉरी 11ला या दिवशी मंगळवार हा असणारा असेल. तर अगदी सोपा प्रश्न होता, जास्त काय माइंडला तुम्हाला प्रेशर देण्याची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आपल्याला की यामध्ये लीप इयर किती काउंट होत आहेत. लीप इयर जर समजा यामध्ये 2 काउंट होत असतील, 3 काउंट होत असतील, फक्त दिवसांची वाढणी करायचं. म्हणजे काय, लीप इयरमध्ये एक दिवस एक्स्ट्रा असतो आणि नॉर्मल इयरला एक दिवस कमी असतो, फक्त एवढाच फरक आहे, बाकी यामध्ये अजिबात कोणताही फरक नाही आहे. त्यामुळे हे गोष्टी काय आहेत बेसिकचे ते तुम्ही लक्षात ठेवून घ्या, बाकी तुम्हाला आपोआप पेपर हा सोपा जाणारा असेल. तर ज्या महिला भगिनी आपलं रेग्युलरली लेक्चर्स वगैरे सिरीज करतात त्यांच्यासाठी तर हे खूप हेल्पफुल असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील पाचवा असा आहे. पुढचा प्रश्न, घड्याळाचा मिनिट काटा जो की 5 मिनिटामध्ये किती कोनातून फिरतो? तर जो घड्याळाचा मिनिट काटा आहे जो 5 मिनिटामध्ये किती कोनातून फिरतो? तर घड्याळाचा जो काटा आहे एकदम सोपा आहे, यासाठी काय फॉर्म्युला वगैरे नाही. तर ऑप्शन नंबर अ आहे जे की 30 कोनातून हा काटा फिरतो. ऑप्शन नंबर ह याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 6वा असा आहे, एक पूर्ण वर्गसंख्या बनवण्यासाठी 7700 मध्ये जे की कोणती लहानात लहान संख्या मिळवावी लागेल, तर ज्यामुळे जे आहे जे की एक पूर्ण वर्गसंख्या बनेल. या संख्येमध्ये अशी कोणती संख्या पूर्ण जे की बनेल ज्यामध्ये जे आहे जे की पूर्ण वर्गसंख्या बनेल, तर कोणती संख्या ऑप्शनपैकी मिसळणारी असेल. तर तुम्हाला ह्या देखील स्वरूपाचे प्रश्न परीक्षेमध्ये पाहायला मिळतील, कारण का या प्रकारचे प्रश्न टाइम खूप खातात, टाइम घेतात, म्हणून ते आहे ते तुम्हाला जाणून बुजून अशा प्रकारचे प्रश्न जे की विचारत असतात. तर आता आपल्याला काउंटडाऊन करण्यासाठी खूप वेळ लागणार असेल की या प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे असतात, की नेमकं ही संख्यामध्ये किती ॲड केल्यानंतर कोणती वर्ग किंवा वर्गमूळ बनणारी संख्या असेल. तर वर्गसंख्या बनवण्यासाठी तर 7700 तर कशाची ही संख्या वर्गसंख्या नाही, परंतु यामध्ये किती संख्या ॲड केल्यानंतर जे की डायरेक्टली वर्गसंख्या बनणारी असेल. आता ही जी संख्या आहे 7700 मध्ये जर समजा या ठिकाणी 7700 मध्ये जर आपण 98 ॲड केलं तर 7798 ही संख्या होते, परंतु ती कोण्याही संख्येची जी की वर्गसंख्या बनत नाही. परंतु या ठिकाणी समजा आपण 44 ॲड केलं तर 7744 ही जी संख्या आहे जी की 88चा स्क्वेअर बनते, म्हणजेच की पूर्ण संख्या पूर्ण वर्गसंख्या जी आहे जे की 88चा जर स्क्वेअर केला आपण तर 7744 ही बनणारी असेल. म्हणून ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. थोडक्यामध्ये आपल्याला या ठिकाणी फटाफट आपल्याला जे मल्टिप्लिकेशन करून घेण्याची सवय असली पाहिजे. गुणाकाराची पद्धत आपली फास्ट असेल तर आपण एक सेकंदामध्ये याचं देखील उत्तर शोधू शकतो. ऑप्शन नंबर ब या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर अनेक महिलांना वाटते की या एवढ्या स्वरूपाचे सोप्या स्वरूपाचे प्रश्न असतील का, पण जेव्हा आपण ॲक्च्युअली एक्झाम सेंटरमध्ये असतो का त्यावेळेस असे देखील प्रश्न आपल्याला खूप टफ वाटतात. त्यामुळे सर्व प्रकारच्या प्रश्नांची प्रॅक्टिस असणं आवश्यक आहे. आणि तसं पाहिलं तर प्रश्न सोपेच असतात, पण आपण एकतर गोंधळून जातो आणि एक्झाम सेंटरमध्ये असल्यामुळे आपल्याला भयभीती जास्त वाटते, त्यामुळे आपण सोपे प्रश्न देखील खूप वेळ घेतो सोडवण्यासाठी. त्यामुळे नो फिअर नो डिअर, आपण बिंदास पेपर त्या ठिकाणी सोडवायचा असतो. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न सातवा असा आहे, एका निवडणुकीत दोन उमेदवारापैकी हरलेल्या उमेदवारास 23% मते मिळाली व तो 972 मतांनी पराभूत झाला, तर जिंकलेल्या उमेदवारास किती मते मिळाली? तर जिंकलेला जो उमेदवार आहे त्याला किती मते मिळालेली आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर यासाठी तर आपल्याला 100% आपल्याला रफ पेज हे वापर करणं अतिशय महत्त्वाचंच आहे, कारण का या ठिकाणी आपल्याला फरक देखील काढायचा आहे. त्यानंतर जिंकलेल्या उमेदवारास किती मते मिळाली हे देखील आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. <clears throat> तर आपण पाहू पुढे याची सोडणी कोणत्या प्रकारे होणार असेल. तर प्रश्न आपला हा सातवा आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे की दोन उमेदवार आहेत, त्यापैकी हरलेल्या उमेदवारास 23% मते मिळालेले आहेत. तर आपण सुरुवातीला हरलेला जो उमेदवार आहे, हरलेला उमेदवार त्याला किती 23% मिळालेली मते आहेत. तर म्हणजे की जिंकलेला जो उमेदवार आहे त्याला किती टक्के मते मिळाले असेल, तर त्याला जे आहे जे की 77% म्हणजे की 78% त्याला मते मिळालेले आहेत. तर यामधला फरक किती आहे व तो 972 मतांनी पराभूत झाला. तर म्हणजेच की जो फरक आहे या ठिकाणी दोघांमध्ये, तर तो आहे फरक या ठिकाणी 972चा फरक आहे. तर 972 या फरक आहे दोघांमध्ये. तर जिंकलेल्या उमेदवारास किती मते मिळाली, तर जिंकलेल्या उमेदवारास किती मते मिळाली, तर या ठिकाणी आपल्याला त्याची मते शोधायची आहेत. तर सर्वात पहिला आपल्याला दोघांमधला यामधला फरक आपल्याला काढून घ्यावा लागणार असेल. तर तो फरक आहे बरोबर आपण या ठिकाणी काउंट करून घेऊ. तर 972 हा फरक आहे. तर या ठिकाणी आपल्याला जो काही जिंकलेल्या उमेदवाराची मते माहिती नसल्यामुळे आपण एक्स ह्या ठिकाणी घेणार असेल, त्यामुळे आपण एक्सची व्हॅल्यू या ठिकाणी ॲड करणं इम्पॉर्टंट आहे. तर 77x minus 23x म्हणजेच की जे जिंकलेला उमेदवार आहे तो 77% जिंकलेला आहे आणि हारलेला उमेदवाराला जे की फक्त 23% मिळालेली आहेत. आपण या ठिकाणी फरक काढत आहोत म्हणून या ठिकाणी आपण मायनस वापरलेला आहे आणि जिंकलेल्या उमेदवाराची मते माहिती नाहीत म्हणून आपण त्या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू घेतलेली आहे. तर सर्व काही मी या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं आहे. तर फरक काढत असल्यामुळे आपल्याला यांची वजाबाकी करावी लागणार आहे. तर 77 मायनस 23 जर केल्यास आपल्याला जे आहे जे की 54x या ठिकाणी मिळणार असेल आणि 972चा फरक हा सारखाच असणारा असेल. तर 972 इंटू आपल्याला 54 करून घ्यावा लागणार असेल, कारण का आपल्याला एक्सची व्हॅल्यू शोधायची आहे. तर 972 भागिले जर 54 आपण केलं तर आपल्याला या ठिकाणी एक्सची व्हॅल्यू जी आहे ती मिळणारी असेल. तर 972 54 केलं तर 54 54 पुन्हा त्यानंतर 18, म्हणजे की एक्स बरोबर या ठिकाणी 18 येणारी असेल. म्हणजेच की जी एक्सची व्हॅल्यू आपल्याला काढलेली आहे की ती 18 काढली आहे, जे की आपण 77x या ठिकाणी ठेवलेलं होतं. तर आता पुढे काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, जे की जिंकलेला उमेदवार किती 70% त्याचे आपल्याला आता मते काउंट करायचे आहेत. तर जिंकलेला उमेदवार जो की किती आहे त्याला 77x आपण काढलं होतं. तर 77 गुणिले जो की एक्सची व्हॅल्यू किती काढली आपण 18 काढली आहे. तर 77 गुणिले 18 जर केल्यास जे आपल्याला पुढचे जे मते मिळालेले आहेत त्याचे 77 गुणिले 18 केल्यास आपल्याला किती होईल, तर 1386, म्हणजे की 1386 एवढी मते जी आहेत जे की जिंकलेल्या उमेदवारास मिळालेली आहे. तर 1386 आपल्या ऑप्शन कशामध्ये आहे, तर ऑप्शन नंबर क मध्ये आहे, म्हणून ऑप्शन नंबर क या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर जिंकलेला उमेदवार किती मताने पुढे आहे, तर 1300 86 मताने तो पुढे आहे हरलेल्या उमेदवारापेक्षा, म्हणजे की त्याला एवढी मते मिळालेली आहे. थोडक्यामध्ये या प्रकारची प्रश्नांची उत्तरे तुम्हाला असं थोडक्यात एखादी एक्स व्हॅल्यू मानून तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायचे असतात. जर समजा तुम्हाला हा प्रश्न समजण्यामध्ये काही डाऊट आला असेल तर कमेंट बॉक्सवर कमेंट करून विचारू शकता किंवा तुम्ही हा आपला व्हिडिओ परत परत पाहून देखील समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की आठवा आहे आणि तुमच्यासाठी क्वेश्चन फॉर you मधला हा क्वेश्चन आहे. तर प्रश्न असा आहे की 120च्या 8% म्हणजे कितीच्या 6% होय? तर म्हणजे कितीच्या 6% होय? ऑप्शन अ आहे 120, ब आहे 160, क आहे जे की 200 आणि ड आहे 260. तर अगदी सोपा प्रश्न आहे हा. जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल किंवा तुम्हाला जर उत्तर याचं आलेलं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये फटाफट कमेंट करून सांगा किंवा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचं आपण उत्तर कव्हर करणार आहोत. तर मागील व्हिडिओचं आपलं जे प्रश्नाचं होतं तर प्रश्नाचं उत्तर जे की जानेवारी होतं, जानेवारी महिना हा होता उत्तर त्याचं, जे की अनेक महिला भगिनींनी अगदी उत्तर अगदी योग्य पद्धतीनं दिलेलं आहे. त्याचं आपण कमेंट बॉक्समध्ये उत्तर देखील पिन करून ठेवलेलं आहे. तर याचं देखील आपण कमेंट बॉक्समध्ये पिन करू. तत्पूर्वी तुम्ही हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा की 120च्या 8% म्हणजे कितीच्या 6% होय. तर हा एक IMP प्रश्न आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये आला तर हा येऊ पण शकतो किंवा यासाठी संख्या बदलून असू शकते. तर थोडक्यामध्ये असे जे आहे आपल्या आजच्या या भाग 31 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न होते जे की आपण पाहिले आहेत ICDS एक्झामसाठी. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील तर नक्की चॅनलला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आणि ज्या महिला भगिनींना एक्झाम क्रॅक करायची असेल ICDSची तर त्यांनी आपलं स्टडी मटेरियल 100% रेफर करा. आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही व्हॉट्सअपवर क्विक पद्धतीने मिळवून घ्या. चांगल्या आणि उत्तम तयारीला लागाय मात्र विसरू नका. अजूनही तुमच्याकडे चान्सेस आहेत एक्झाम क्रॅक करण्यासाठी. योग्य स्टडी मटेरियल वापरला तुम्ही, योग्य दिशेने अभ्यास केला तर 100% तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा लाभ होणार असेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काही माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.